समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळच्या काळे परिवाराची सव्वीस वर्षापासून वारकरी सेवा. सन एकोणीसशे नव्याण्णव पासून सन दोन हजार पंचवीस अखेर अखंड सव्वीस वर्षे धर्मपुरी जी सोलापूर येथे शिरोळच्या काळे परिवाराच्या वतीने वारकऱ्यांसाठी एक दिवसाचा प्रसाद वाटप केला जातो. माजी नगरसेवक पंडित काळे यांचे वडील वैकुंठवासी ह भ प नारायण उर्फ शामराव काळे नाना यांनी आषाढी एकादशी निमित्त होणाऱ्या आळंदी ते पंढरपूर अखंड अडतीस वर्षे पायी दिंडी केली आणि परती वारी पंढरपूर ते आळंदी नऊ वेळा पायी वारी केली.
फोटो नाही, व्हिडिओज केले. हां.
सन एकोणीसशे नव्याण्णव साली आपल्या सोबत असणाऱ्या वारकऱ्यांना एक दिवस भोजन देण्याचे निर्णय घेतला. प्रथमतः केवळ साठ वारकरी यांना प्रसाद देऊन सुरुवात केली. प्रसादासाठी आजरेकर फंडाचे मुख्य माऊली हे भप बोराडे माऊली व आळंदी ते पंढरपूर दिंडीचे मुख्य चोपदार ह भ प बाळासाहेब चोपदार हेही प्रसादासाठी आवर्जून उपस्थित असतात.
हां.
माजी नगरसेवक पंडित काळे हे बरडजी सातारा येथे मुक्काम करून धर्मपुरी जी सोलापूर येथे माऊलींच्या विसावा वेळी प्रसादाचे आयोजन केले जाते.
फोटो नाही, व्हिडिओज केले. हां.
एकावेळी प्रसाद घेण्यासाठी आठशे ते नऊशे वारकरी प्रसाद घेतात. गेली पंचवीस वर्षे पंडित काळे यांनी त्यांचे वडील नारायण उर्फ शामराव नाना यांचे वतीने प्रसाद दिला. नानाचे पश्चात यावर्षीपासून त्यांचे थोरले बंधू ह भ प बाळासाहेब काळे अण्णा यांच्या मार्फत प्रसाद चालू केला आहे.
फोटो नाही, व्हिडिओज केले.
हे करण्यासाठी त्यांचे बंधू बाळासाहेब, पुतण्या सचिन, सर्व भाचे, रोहित पाटील, गावातील सर्व वारकरी, मित्र धनाजी पाटील नरदेकर, प्रकाश माळी, बाळासाहेब कोळी, बापूसाहेब गंगधर, बाबासो कोळी, रमेश चुरमुंगे, विजय काळे, महेश काळे, आनंदा बेडगे, संपत गावडे, श्रीकांत गंगधर, अजित कदम, राकेश कोळी यांच्यासह दत्तचे संचालक दर्गू गावडे व आगरचे प्रशांत माने यांचे विशेष सहकार्य लाभले असे पंडित काळे यांनी सांगितले.
हां. फोटो नाही, व्हिडिओज केले. हां.
समाज कार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.